माणूस हा निसर्गावर मात केल्याच्या कितीही बाता मरत मारत असला तरीही निसर्गापुढे तो तोकडाच आहे. निसर्गानं व्यापलेले विश्व आणि त्यात मानवाचे स्थान याचा विचार केला तर असं लक्षात येतं की निसर्गापेक्षा माणूस लहानच आहे. कदाचित त्याला काही प्रमाणात गर्व होत असला तरीही कधीतरी त्याचा गर्वाचं घर खाली होतं. निसर्गाचा जबरदस्त फटका बसतो. तो निसर्गाच्या हातातले बाहुले असल्याचे प्रत्यय येतो. एकदा निसर्ग कोपला की त्याच्यापुढे मानवाचं काहीच चालत नाही. आपण अशा निसर्गाच्या अवकृपेच्या बातम्या नेहमीच ऐकतो. अशाच एका धक्कादायक व्हिडिओनं सर्व नेटकऱ्यांचं लक्ष वेधलंय. घाटामध्ये अचानक झालेल्या भूस्खलना स्खलनामुळे मोठी हानी झाली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की वेळेची किंमत न करणाऱ्यांना किंवा सर्वांनाच एक सेकंदाचीही काय किंमत असते हे कळेल. दर पावसाळ्यात दरड कोसळण्याच्या घटना घडतात. त्यानंतर काही दिवस उपाययोजना केल्या जातात. त्यानंतर परिस्थिती जैसे ते राहते. दरवर्षीच्या पावसाळ्यात जीव मुठीत घेऊन राहावं लागतं. डोंगराळ भागात दरड कोसळल्याचे प्रकार पावसाळ्यात सर्रासपणे अनुभवायला पाहायला मिळतात. भूस्खलन, सुनामी यासारखे नैसर्गिक घटना अचानक घडतात. या नैसर्गिक घटनांमुळे किती लोकांना जीव गमवावा लागतो हे तुम्ही पाहिलंच असेल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एका घाटात अनेक वाहनं ये जा करत आहेत. याचवेळी अचानक एक भयानक भूस्खलन होतं आणि यामध्ये एक कार सुखरूपपणे पुढे येते, तर एका जीपवर मोठा दगड कोसळतो. फक्त एका सेकंदाच्या फरकानं ही दुर्घटना घडली आहे. सुदैवानं यामध्ये जीप ड्रायव्हर थोडक्यात बचावला असून फक्त जीपचं नुकसान झालंय. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय.